आज आपण फक्त दोन कच्च्या बटाट्यांपासून मस्त जाळीदार आणि कुरकुरीत डोसा कसा करायचा हे बघणार आहोत. जास्तीत जास्त 10 मिनिटांमध्ये बटाट्याचा हा डोसा आपला तयार होतो. खूप जास्त वेळ लागत नसल्यामुळे सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही नाश्त्याला हा डोसा नक्कीच बनवू शकता. नाही डाळ तांदूळ भिजवायचं टेन्शन, नाही पीठ आंबवण्याचं टेन्शन. जेव्हा केव्हा तुम्हाला डोसा खावासा वाटेल अशा आयत्या वेळेस सुद्धा तुम्ही हा डोसा बनवून खाऊ शकता. या डोसाबरोबर खाण्यासाठी मस्त खमंग अशी चटणीची रेसिपी सुद्धा इथे शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण कच्च्या बटाट्यापासून डोसा बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण डोस्यासाठीचं बॅटर बनवून घेऊ. त्यासाठी तुमच्याकडे असलेल्या कुठल्याही वाटीने 2 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. या डोशांसाठी बारीक रवाच हवा असं काहीच नाही, तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता या रव्यामध्ये आपल्याला पोहे खाण्याचे 2 चमचे गव्हाचं पीठ टाकायचं आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैद्याचा वापर सुद्धा इथे करू शकता. नंतर ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने मी 1 वाटी दही सुद्धा टाकलेला आहे. दही घेताना ताजं आणि जास्त आंबट नसलेलंच घ्यायचं. सुरुवातीला त्याच वाटीने 1 वाटी पाणी टाकायचं. डोस्याला रंग छान येण्यासाठी अगदी पाव चमचा यामध्ये साखर सुद्धा टाकायची. ही ऑप्शनल आहे, पण रंग डोस्याला खूप छान येतो. आता टाकून घेतलेलं सर्व साहित्य छान एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी थोडंसं कमी पडलेलं आहे, त्यामुळे त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी मी परत यामध्ये टाकलेलं आहे. परत टाकलेलं पाणी सुद्धा छान एकत्र करून घ्यायचं. परत टाकलेलं पाणी सुद्धा छान एकत्र करून घेतलेलं आहे. पण डोस्यासाठी हे बॅटर मला थोडंसं घट्ट वाटत असल्यामुळे परत त्याच वाटीने पाव वाटी पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. डोस्यासाठीचं हे बॅटर बनवण्यासाठी मला जवळपास 1.75 वाटी एवढं पाणी लागलेलं आहे. हे मिश्रण तुम्ही बघू शकता, थोडंसं घट्टसर दिसत आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी याला रेस्ट किंवा मुरवण्यासाठी ठेवायचं आहे. पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी बनवून घेऊ. तर त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी किसून घेतलेलं 1 वाटी सुकं खोबरं टाकलेलं आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही 1 वाटी ओला नारळ सुद्धा वापरू शकता. नंतर यामध्ये 1 छोटी वाटी किंवा पोहे खाण्याचे 2 चमचे फुटाण्याची डाळ टाकायची. नंतर तेवढेच आपल्याला शेंगदाणे सुद्धा टाकायचे आहेत. इथे मी शेंगदाणे भाजले न घेता कच्चेच घेतलेले आहेत. नंतर थोडेसे आल्याचे काप, 3-4 लसूण पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडंसं लिंबाचा रस पिळायचा, तुम्हाला किती आवडते त्यानुसार तुम्ही टाकू शकता. यामध्ये अगदी पाव चमचा मी साखर टाकलेली आहे. तुम्हाला ही चटणी आणखी थोडीशी गोड हवी असेल तर साखर तुम्ही जास्त टाकू शकता. नंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडीशी पुदिन्याची पानं. नंतर आवश्यकतेनुसार यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरला याला फिरवून बारीक अशी पेस्ट किंवा ही चटणी बनवून घ्यायची आहे.
इथे मिक्सरला माझी चटणी वाटून झालेली आहे. तुम्हाला ही चटणी किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ही चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. तुम्हाला ही चटणी यापेक्षा थोडीशी पातळ हवी असेल तर आताच यामध्ये पाणी टाकून छान एकत्र करून घ्यायचं, कारण नंतर आपल्याला यामध्ये तडका सुद्धा टाकायचा आहे. चला आता चटणीसाठी तडका बनवून घेऊ. तर तडका कढईमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी मस्त फुटली आहे. आता लगेच गॅस बंद करायचा, कारण तेल खूप चांगलं गरम तापलेलं आहे. नंतर यामध्ये पाव चमचा उडदाची डाळ टाकायची, थोडीशी कढीपत्त्याची पानं, 2 सुक्या लाल मिरच्या तोडून टाकायच्या आणि याला हलकसं एकत्र करून घ्यायचं, कारण तेल चांगलंच तापलेलं आहे. नंतर अर्धा चमचा जिरं आणि थोडंसं हिंग टाकायचं. परत 8 ते 10 सेकंद याला तेलामध्ये छान एकत्र करून घ्यायचं किंवा परतून घ्यायचं आणि हा गरमागरम तडका बनवून घेतलेल्या चटणीमध्ये टाकायचा. तडका जेवढा खमंग बसेल तेवढी चटणी सुद्धा खमंग आणि उत्तम लागते. अगदी हलक्या हाताने वरच्यावरच मी तडका एकत्र करून घेतलेला आहे. चटणीच्या वरती मस्त जिरे, मोहरी, थोड्याशा मिरच्या दिसल्या तर आपली ही चटणी सुद्धा मस्त दिसते. इथे आपली खोबऱ्याची चटणी तयार आहे. थोड्या वेळासाठी म्हणजे डोसे होईपर्यंत बाजूला ठेवून देऊ. नंतर मी इथे 2 मध्यम आकाराच्या बटाट्यांची साल काढून त्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हा बटाटा 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा धुतलेला बटाटा मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये सर्व टाकून घ्यायचा आहे. यासाठी शक्यतो मिक्सरचं मोठं भांडच वापरायचं. नंतर यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या, नंतर अद्रकचा एक तुकडा टाकायचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं. रव्याचं मिश्रण बनवत असताना त्यामध्ये मीठ टाकलेलं नाही आहे, त्यामुळे संपूर्ण डोस्यासाठी लागणारं मीठ मी एकाच वेळेस बटाट्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता या बटाट्यांची आपल्याला मिक्सरला बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. फक्त पेस्ट बनवताना यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तुम्ही बघू शकता की अजिबात पाण्याचा वापर न करता सुद्धा बटाट्याची मस्त बारीक अशी पेस्ट बनवून तयार झालेली आहे. दुसऱ्या बाजूने तुम्ही बघू शकता रव्याचं मिश्रण सुद्धा आपलं मस्त भिजलेलं आहे. रवा चांगला फुललेला आहे आणि आधीपेक्षा हे मिश्रण थोडंसं घट्टसर सुद्धा झालेलं आहे. आता दही आणि रव्याचं हे मिश्रण आपल्याला बटाट्याच्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे, म्हणजे मिक्सरच्या त्याच भांड्यामध्ये टाकायचं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आता परत एकदा मिक्सरचं झाकण लावायचं आणि मिक्सरला याला 4 ते 5 सेकंद छान फिरवून एकसारखं असं हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. अगदी 4 ते 5 सेकंदच मी हे डोस्याचं बॅटर मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. असं केल्यामुळे बटाटा आणि रवा छान एकजीव होतो आणि हाताने खूप जास्त एकत्र करायची गरज पडत नाही. डोस्याचं हे बॅटर किंवा मिश्रण मी परत त्याच भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि या बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. आपला डोसा मस्त जाळीदार व्हावा यासाठी यामध्ये खाण्याचा सोडा टाकायचा आहे. तर इथे मी पोहे खाण्याचा पाव चमचा बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा टाकलेला आहे. सोडा चांगला या बॅटरमध्ये एकत्र करून घ्यायचा. सोडा एकत्र करून झाल्यानंतर बॅटर हलकसं आपलं फुलतं आणि थोडंसं घट्ट सुद्धा होतं. तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. इथे आपलं डोस्याचं बॅटर तयार आहे. आता आपण लगेच डोसे बनवायला घेऊ.
गॅसवरती मी डोसा तवा गरम करायला ठेवलेला आहे. यावरती अगदी थोडंसं तेल टाकायचं. टिश्यू पेपरने किंवा एखाद्या कापडाने पूर्ण तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्यानंतर तवा मी फक्त हलकासाच गरम करून घेतलेला आहे. तुमचा जर तवा खूप जास्त गरम झालेला असेल तर थोडंसं पाणी शिंपडून एखाद्या कापडाने पुसून घ्यायचा. आता या हलक्या गरम तव्यावरती एक पळी बॅटर टाकायचं आणि अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. इथे डोसा आपला पसरवून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की डोसाला मस्त सुंदर जाळी पडलेली आहे. इथे माझा डोसा थोडासा मोठा झालेला आहे. डोस्याची वरची बाजू पूर्ण सुकल्यानंतर यावरती एक चमचा तेल टाकायचं आणि उलटण्याने पूर्ण डोस्यावरती छान पसरवून घ्यायचं. डोसा थोडासा मोठा झालेला असल्यामुळे तवा सर्व बाजूने व्यवस्थित गरम होत नाही, त्यामुळे ज्या बाजूने गॅसची फ्लेम पोचत नाही त्या बाजूने तवा थोडासा फिरवून घ्यायचा. हा डोसा आपल्याला कमी ते मध्यम आचेवरती हलकासा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता की डोसाला मस्त हलका तांबूस रंग आलेला आहे. आता उलटण्याच्या मदतीने हा डोसा आपण काढून घेऊ. अगदी सहज हा डोसा तव्यापासून वेगळा झालेला आहे आणि खूप जास्त कुरकुरीत सुद्धा झालेला आहे. आता याचा रोल बनवून घ्यायचा. या डोस्याचा रोल सुद्धा अगदी सहज तयार झालेला आहे आणि रंग सुद्धा अप्रतिम आलेला आहे. आता दुसरा डोसा बनवत असताना तव्याला तेल वगैरे लावायची गरज नाही. फक्त एखाद्या कापडाने किंवा टिश्यू पेपरने तवा पूर्ण पुसून घ्यायचा आणि परत त्यावरती एक पळी किंवा अर्धी पळी बॅटर टाकायचं आणि डोसा छान पसरवून घ्यायचा. आधीचा डोसा माझा थोडासा मोठा झालेला असल्यामुळे दुसऱ्या डोस्याच्या वेळेस मी अर्धी पळीपेक्षा थोडंसं बॅटर शिल्लक टाकलेलं आहे, म्हणजे पूर्ण एक पळी न टाकता थोडंसं कमीच टाकलेलं आहे. या डोस्याला सुद्धा मस्त जाळी पडलेली आहे. डोस्याची वरची बाजू पूर्ण कोरडी झाल्यानंतर यावरती पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा तेल टाकायचं आणि उलटण्याच्या मदतीने चांगलं पसरवून घ्यायचं. या डोस्याला सुद्धा कमी ते मध्यम आचेवरती हलका तांबूस रंग येईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. या डोस्याला सुद्धा फोल्ड करून घेऊ आणि तुम्ही बघू शकता की मस्त कुरकुरीत असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. याच पद्धतीने उरलेले डोसे सुद्धा आपल्याला करायचे आहेत. इथे आपले दोन कच्च्या बटाट्यांपासून मस्त जाळीदार आणि कुरकुरीत डोसे तयार आहेत आणि त्यासोबत खाण्यासाठी मस्त सुकं खोबरं, शेंगदाणा आणि फुटाण्याच्या डाळीची चटणी सुद्धा. हे डोसे आणि चटणी खायला खूप अप्रतिम लागतात, त्यामुळे एकदा तरी तुमच्या घरी असे डोसे नक्कीच करून बघा. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.